यळकोट यळकोट जय मल्हार. दरवर्षीप्रमाणे या वर्षी पण खंडोबाचा नवरात्र उत्सव आणि नंतर मिरवणूक दरवर्षी निघते. ही मिरवणूक गेल्या 12 वर्षापासून आम्ही सातत्याने काढतो आहे. 271 किलोची पितळीची मूर्ती ही जेजुरी गडावरून अभिषेक करून आणलेली आहे. त्यानंतर विंचतकर काका या मूर्तीचे शिल्पकार आहे, यांनी ही मूर्ती बनवलेली आहे आणि दरवर्षी आम्ही हा उत्सव साजरा करतो. पहिल्या 6 दिवस नवरात्र असतो. चंपाषष्ठीला इथं घट बसून त्याची तळी उचलण्याचा कार्यक्रम असतो. त्यानंतर पुढचा जो रविवार येईल त्या रविवारी मिरवणूक काढून जागरण असते शनिवारी संध्याकाळी आणि नवरात्री रविवारी महाभंडारा असतो. भंडाऱ्यात 12 किलो क्विंटलचा पोळ्याचं हे असते. 400 450 किलोचे भरता वांग्याचे भरीत असते. बुंदी शेव असा नैवेद्य असतो. दरवर्षी हा उत्सव साजरा केला जातो. याच्यात महिला भगिनी, त्यानंतर आजूबाजूचे परिसरातले जनसंपर्क खूप येतो. दरवर्षी हा नवरात्र उत्सव आम्ही साजरा करतो.
आधी हा नवरात्र उत्सव अगदी छोट्या प्रमाणात करत होता, आता मोठ्या प्रमाणात वाढला आहे का?
पहिले हा नवरात्र उत्सव आम्ही साध्या पद्धतीने साजरा करायचो, पण तेव्हापासून आम्ही ही खंडेरायाची 272 किलोची मूर्ती स्थापन केलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही गावातून मिरवणूक काढून हा नवरात्र उत्सव साजरा करत असतो.